नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं Tej agrotech India private limited कंपनीच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण शेती करत असताना खूप सारी कीटकनाशकं, बुरशीनाशकं, अळीनाशकं, खूप साऱ्या प्रकारचे औषधं आपण वापरत असतो. परंतु यासोबतच आपल्याला टॉनिक म्हणजेच PGR, plant growth regulator या प्रकारातले औषधं वापरणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पिकाची सर्वांगीण वाढ, त्यांचा विकास हा आपल्याला व्यवस्थितरित्या करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पिकाला योग्य ती पोषण तत्व देणं किंवा त्यामध्ये कुठल्या प्रकारची कमतरता न राहता पिकाची चांगल्या प्रकारे वाढ व्हावी, आपला पिकाचा एकसारखा विकास व्हावा, ह्यासाठी आपल्याला त्या पिकाला कीटकनाशकं तसेच बुरशीनाशकांसोबत PGRचा वापरसुद्धा करणं गरजेचं असतं. पिकाला पीक वाढीच्या अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्यांची गरज असते. ही गरज भागवण्यासाठी आपण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात खतंसुद्धा देतो, परंतु त्यासोबतच काही टॉनिक किंवा काही PGR देणंसुद्धा आपल्याला खूप गरजेचं असतं. जसं की बऱ्याचदा आपल्याला आपल्या पिकामध्ये खूप खतं वापरूनसुद्धा पाहिजे तशी ग्रोथ किंवा पाहिजे तशी वाढ, पानांचा आकार, त्याची लांबी ही मिळत नाही. तर ह्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पिकाची वाढ, पानाची रुंदी, पानाची लांबी तसेच पिकाची ग्रीनरी ज्याला आपण काळोखी असं म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या होण्यासाठी तेज agrotech घेऊन आला आहे Tej agro special all in one हे प्रोडक्ट. तर Tej agro special all in one हे नक्की करतं तरी काय? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाच्या पानांची लांबी असेल, त्यांची रुंदी असेल, त्यांचा आकार, त्याच्यामध्ये काळोखी, या सगळ्या गोष्टी वाढवण्याचं काम आपलं Tej agro special all in one हे प्रोडक्ट करतं. Tej agro special all in one या प्रोडक्टमध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे समुद्री शेवाळी अर्क, तसेच प्रोलिन, अर्जिनिन, सायटोकायनिन आणि लॅमिनारिया एक्स्ट्रॅक्ट हे सगळे उपयुक्त घटक आहेत. यामुळं काय होतं की आपल्या पिकामध्ये हरितद्रव्यांची निर्मिती उत्तमरित्या होते. त्याचसोबत यामध्ये सायटोकायनिन हा घटक आहे. हा प्रामुख्याने तुमच्या पेशींची वाढ म्हणजेच तुमच्या पानांमध्ये असणाऱ्या पेशींची संख्या, त्याची वाढ ही एकदम अतिशय उत्तमरित्या वाढवते. आणि यामुळं काय होतं की आपल्या कुठल्याही पिकाच्या पानाचा एरिया असेल म्हणजेच त्या पानाची लांबी असेल, रुंदी असेल, ही एकदम चांगलीरित्या वाढवली जाते. तसेच पानांची वाढ होत असताना या पानांमध्ये काळोखी टिकून राहावी आणि त्याची वाढ एक समान व्हावी यासाठी आपण हायड्रोलाइज फॉर्म ऑफ प्रोटीन यामध्ये टाकलेले आहेत, ज्यामुळे आपल्या पिकामध्ये काळोखी टिकून राहते, वाढलेल्या पानांमध्ये कुठल्याही प्रकारचा शॉक बसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाचा सर्वांगीण विकास आणि वाढ ही पूर्णत्वाला नेण्यासाठी आपल्याला Tej agro special all in one हे फवारणीतून 20 मिली प्रति पंप या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे.
त्यासोबतच जर याची तुम्ही आळवणी करणार असाल तर मात्र 500 मिली प्रति एकर या प्रमाणात आपल्याला आळवणी करायची की जेणेकरून आपल्या पिकाची वाढ ही अतिशय उत्तमरित्या होते आणि आपल्या पिकामध्ये त्याचा फायदा झालेला दिसतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये एक शंका नक्कीच आली असेल की हे आपण कशासोबत वापरू शकतो. Tej agro special all in one हे तुम्ही प्रत्येक पिकामध्ये आणि प्रत्येक औषधामध्ये अतिशय सोयीस्कररित्या तुम्ही वापरू शकता. याचे कुठलेही अनिष्ट परिणाम आपल्याला पिकावरती बघायला मिळत नाहीत. त्यामुळं आजच आपल्या शेतामध्ये Tej agro special all in one हा प्रोडक्ट नक्की वापरा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.